यानंतर ताई या ठिकाणी संबोधित करतील. पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
आ, मी फोटो काढायला आले का प्रचार करायला आले एवढं ठरवा. किती वेळ गेला मी सांगते सारखी पावणे पाचला टेक ऑफ आहे, मला भाषण करू द्या. चला चला, धन्यवाद सत्कारासाठी धन्यवाद. जिजा आता माझ्या बाजू खाली बस, बॉडीगार्ड तुम्ही खाली बसा. बॉ माझ्या मागे गप्पा सारे खाली बसा. तुम्हाला कोणी दिलंय व्हिडिओ करायचं काम? थांबा जरा, बायकांना बघू द्या. हे पहा, माझ्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत. बोलू का नाही? बोलायचंय ना? बसा तुम्ही, बसायची बसा, काही गरज नाही उभं राहायची. हे पहा, माझ्या माझ्या मागे मातृसृष्टी आहे आणि माझ्या समोर छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे. मातृसृष्टीमध्ये माझं स्वतःच श्रद्धास्थान, ज्यांच्या चरणाचं दर्शन घेऊन तुम्हाला ज्यांचं चरणाचं दर्शन घेऊन मी पुन्हा संघर्ष यात्रेची सुरुवात केली होती आणि त्यांच्या जवळच गोजीरवाणी शिवरायांची मूर्ती आहे, लहान शिवरायांची. त्या लहान शिवरायांपासून ते अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंतचा त्यांचा प्रवास काय असेल हे मी मनात बसल्या बसल्या इथे विचार करत होते. आज मी इथे आलेली आहे ते महायुतीचे उमेदवार ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे असे शशिकांतजी खेडेकर यांच्या प्रचारार्थ आलेले आहे. शशिकांतजी खेडेकर माझे सहकारी राहिले दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मी मंत्री असताना या मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांनी अत्यंत कष्टाने वेळोवेळी पाठपुरावा करून कामं करून घेतलेले आहेत. नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, गाळ काढणं, जलयुक्त शिवार, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, सगळ्या गोष्टीसाठी मी या सिंदखेड राजाला माझ्यावर प्रेम करणारे इथे लोक आहेत. माझ्या जिजाऊंचं हे गाव आहे, या जिजाऊंचं इथे वावर झालेला आहे, जीव जिजाऊंचं पवित्र वास्तव्य इथे आहे, म्हणून वेळोवेळी विकासाच्यासाठी नेहमी परळी एवढंच प्राधान्य मी सिंदखेड राजाला देखील दिलं. आज.
या मतदारसंघामध्ये आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं, माफ करा आपल्या मार्गदर्शनाला सारखा व्यत्यय येत होता, कारण तिकडून पायलटचा फोन यायलाय, पावणे पाचला टेक ऑफ आहे, पावणे पाचला टेक ऑफ आहे. आता मी इथं आले ते शशिकांतजी खेडेकरांना निवडून आणण्यासाठी आले, म्हणून जाधव साहेबांचं भाषण थोडं कमी झालं, माफ करा. माझ्या डाव्या बाजूला इथे बसलेत माझे भाऊ सुनील कायंदे. खरं तर जेव्हा जागा सोडण्याचा विषय होता, मी डॉक्टर सुनील कायंदेचं नाव एवढं लावून धरलं होतं, एवढी प्रतिष्ठा केली होती, पण जागा सुटली शिवसेनेला. मी सीएम साहेबांनाही बोलले, मग कळलं राष्ट्रवादीला, त्या कन्फ्युजन मध्ये काय झालं माहित नाही, पण जाऊ द्या, मी हे लक्षात ठेवेन डॉक्टर, तुमची जबाबदारी कधी ना कधी माझ्या हातात जेव्हा शक्ती आहे. पण आज तुम्ही स्वतःची निवडणूक समजून खेडेकरांच्या पाठीमागे आपल्या सगळी शक्ती उभी करा. कारण माझं इथे एवढ्या माझ्या माय माऊल्या मोठ्या संख्येने आल्यात, मी सगळ्यांचे नाव मंचावरची घ्यायचं टाळते, कारण मला जरा हेलिकॉप्टरनी जायचंय लवकर, पुढे सभा आहे आणि माझ्या भावाची सभा आहे, पुन्हा नाही गेले तर माझी पंचायत होईल. आता एवढ्या माऊल्या, बापरे किती गर्दी बायांची सभेला, बाबा तुम्ही एवढ्या दाटीवाटीने नसत्या बसल्या ना तर केवढी मोठी सभा, तिकडे ते बघा माणसं कशी उभे आहेत रस्त्यावर, कसं रे केवढी गर्दी, इकडे डाव्या हाताला फुल त्या त्या टोकापर्यंत गर्दी, उजव्या हाताला त्या ते पूर्ण भरून, आणि सभेच्या मागेही गर्दी, असली कसली सभा आहे. मग आता एवढी गर्दी झाल्यावर तुम्ही नुसते मला पाहायला आले नसताल, माझं ऐकणार पण असताल. मी तुम्हाला एक सांगते, मी जीवनामध्ये माझ्या बापाने जे संस्कार केले ते सांगते. त्यांनी सांगितलं कोणत्याही माणसाला कधीही कमी समजायचं नाही. त्यांनी सांगितलं कधीही धर्म आणि जातीच्या जीवावर राजकारण नाही करायचं, वंचितांच्या पीडितांच्या सेवा करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं. आज बारा डिसेंबर तीन जून आणि दसरा मेळावा एकही असा नव्हता जिथे मी खेडेकरांना पाहिलं नाही मंचावर. एकही मेळावा हा माणूस तेवढ्या गर्दीत धक्का बुक्कीत यायचे आणि माझ्या बाबांच्या समाधीवर डोकं टेकायचे, भगवान बाबांचं दर्शन घ्यायचे आणि माझ्या दसरा मेळाव्यामध्ये जरूर सामील व्हायचे. आज जेव्हा त्यांनी मला बोलावलं मी कसं नाही येणार, मी आलेली आहे. आणि माझं काही इथं कुणाशी वैर आहे, कुणाला विरोध आहे असं नाही. मला शिंदे साहेबांना एक दिवस द्यायचा होता प्रचाराला आणि तो मी दिवस आजचा दिला आणि त्यामध्ये त्यांनी या सभा लावल्या. मी सिंदखेड राजाच्या सवयच आहे मला सभा घ्यायची. जाधव साहेबांसाठी आले होते, आता मी शशिकांत खेडेकरांसाठी आले. माझी तुम्हाला एवढी विनंती आहे, हात जोडून मी आलेली आहे, माझा मान ठेवा.
माझा मान ठेवा. मागच्या वेळी मी नव्हते आले, काय मिळालं आपल्याला? मागच्या वेळी आपण नाही मिळाले, पण यावेळी मी आलेली आहे आणि अनेक उमेदवार उभे आहेत. असं नाही की तिहेरी रंगत आहे. ए माईकवाल्या कसं बंद केलं?
हॅलो.
अरे गडबड वाटेल ना लोकांना, लोक समजतील हे दुसऱ्या पक्षाचा माणूस बसलाय. तर मी इथे सगळे बरेच उमेदवार उभे आहेत ना, प्रत्येक दोन तीन दोन तीन उमेदवार आहेत प्रत्येक समाजाचे. काय रे बॅटरी घालवायला आमच्या माईकची? तुम्ही माझ्या माईकची बॅटरी घालवली तरीही या लोकांची बॅटरी कधीच डिस्चार्ज होणार नाही. आणि माझे फोटो सगळ्यांनी लावावे, मी काही कुणाचा अवमान करत नाही, प्रत्येक जण माझे मुंडे साहेबांचे फोटो लावेन, पण हृदयातला फोटो बघा, हृदयातला, ज्यांच्या हृदयात मुंडे साहेबांचा फोटो आहे अशा माणसाच्या पाठीमागे आपण उभे राहा आणि खेडेकरांच्या पाठीमागे उभे राहा. या सभेचा मान ठेवून माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या वडीलधाऱ्या मंडळींसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी काम करण्यासाठी मला महायुतीची सत्ता आणण्याची जबाबदारी आहे. अनेक ठिकाणी मी राष्ट्रवादीच्या सभा घेते, अनेक ठिकाणी शिवसेनेच्या घेते आणि बहुसंख्य भाजपच्या सभा मी घेत आहे. आणि अशा वेळी या सगळ्या सभांमध्ये जाऊन यश मिळावं, स्ट्राईक रेट वाढावा, जास्तीत जास्त लोक निवडून यावे, म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री व्हावा, महायुतीचं सरकार यावं, म्हणजे तुमचा विकास हक्काने भांडून मला करता येईल. मी लोकसभेला मागच्या वेळी आले होते जाधव साहेबांच्या प्रचाराला, तेव्हा मी स्वतः खासदारकीची निवडणूक लढत होते आणि आता मी आले तर आमदार झाले. काय जोकच चाललाय, खासदारकीची निवडणूक लढत होते, आता आमदार झाले. कारण तुमची इच्छाच नव्हती ताईंनी दिल्लीला जाऊ. तुम्हाला वाटलं ताईंनी दिल्लीला जाऊ नये, ताई लांब जातील आमच्यापासून, ताई इथंच राहाव्या महाराष्ट्रात, बरोबर आहे ना जाधव साहेब? त्यामुळे मी इथेच राहिले तुमच्यासाठी. राज्यसभा घे पंकजा असं मला जेव्हा म्हणण्यात आलं तेव्हा मी म्हणलं पक्षाला हात जोडून मला राज्यसभा नको. राज्यसभा कशी घेऊ रे, सात लोकांनी जीव दिलेला आहे, माझ्या लोकांच्या जवळ मला राहायचंय. राज्यसभा झाली तर माझा उद्धार होईल, माझं मत वाढेल, माझी पत वाढेल. पण मी जर विधान परिषदेवर राहिले तर मी या लोकांच्या रोज सेवेला उपलब्ध असू शकेन. त्यामुळे मी आता राज्याचे आमदार आहे.
नुसती आमदार नाहीये की परळीची आहे कुठली, मी राज्याचे आमदार आहे. मग मी तुमच्याकडे पण आमदार म्हणून येऊ शकते, काम करू शकते, इथे विकास करू शकते, हक्काने तुम्ही मला सांगू शकता, कारण मी राज्याचे आमदार आहे. पण आता या मुख्यमंत्री जे आमचे आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्रजी, या सगळ्यांनी मिळून महायुतीच्या सरकारमध्ये अनेक योजना सुरू केल्या, अनेक योजना. या योजनामध्ये माझ्या या माय माऊलीसाठी तर किती छान केलंय बघा. सांगा काय केलंय, काय मिळालंय? लाडकी बहीण. जरा जोरात सांगा बरं, लाडकी बहीण किती आले अकाउंट मध्ये? कुणा कुणाचे आले? हात वर करा बरं. आहे का याच्यात भेद? त्याच्यामध्ये भेद आहे का धर्माचा, जातीचा, वर्गाचा, कशाचा नाही? या माय माऊलीला साडेसात हजार रुपये आले. सख्या भावानी कधी पाचशे रुपये ओवाळणी दिली त्यांना नाही नाही करत नाही. मी असा प्रश्न प्रत्येक सभेत विचारते, सख्खा भाऊ किती ओवाळणी देतो? अशा अशा करतात, नाही नाही नाही. किती देता रे बहिणीला ओवाळणी? किती देता? पाचशे. तुम्ही किती देता? पाचशे. हा, तू किती देतो? पाच हजार म्हणे. बघा कुठे आहे ती बहिणीला शोधून आणा. हा, पाचशे रुपये देतो भाऊ, पाचशे वर्षातून एकदा आणि दोनदा राखी पौर्णिमेला एकदा देते. आणि हे मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये किती देतो? पाचशेच्या पंधराशे महिन्याला, वर्षाला नाही, म्हणजे पाचशेचे तिप्पट, आणि ते पण महिन्याला. मग तुम्ही किती दिलं पाहिजे? तिप्पट दिलं पाहिजे का नाही? दिलं पाहिजे का नाही? आता उगाच काही बघू नका, कोणी म्हणाल अमुक, कोणी म्हणाल तमुक. मी म्हणते इथे येऊन स्टार प्रचारक म्हणून खेडेकरांच्या पाठीमागे आपली शक्ती उभे करा, स्त्री शक्ती उभे करा. आता तुम्ही म्हणताल महिलांचंच चाललंय, त्यांना मिळालंय, मग आम्ही काय करावं? तुमचा सगळा डोळा त्यांच्या अकाउंटवर आहे, मला माहिती. पैसे देऊ नका, मागल रोज नवरा जरा दे, जरा दे, अकाउंट मधून मागत असेल, नका देऊ. भाऊ सुद्धा मागतील, दे ना जरा, मला पिक्चरला जायचंय, मला शर्ट आणायचा आहे, मला काय गॉगल घ्यायचा आहे. बहिणीलाच त्रास देतात भाऊ. नका, तुम्ही घेऊ नका पैसे त्यांचे, पण तुम्हाला पण दिले. शेतकरी कोण कोण हातवर करा बरं, हे सगळे टोपीवाले शेतकरी दिसायला ना मारले. आता मला सांगा, शेतकरी सन्मान योजना बारा हजार रुपये वर्षाला येतात का ना अकाउंट मध्ये? हा, आता ते पंधरा हजार करायचा निर्णय आमच्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये, आणि तुमचं सुद्धा पंधराशेचं एकवीसशे करायचंय. आता बारा हजार म्हणजे वर्षाला हजार रुपये तुम्हालाही पडायलेत की, मग कसं रे? आता वीज बिल सांगा बरं, सौर ऊर्जेच्या कृषी पंपाचं वीज बिल माफ झालं की नाही? आता सरकारने केलं की नाही सांगा बरं? शून्य झाले, शून्य. कुणा कुणाच्याकडे शून्य कर झाले सांगा बरं?
सर्वांचं झालंय, कुणालाच सोडलं नाही, बघितलं नाही जात, धर्म, वजन, रोग, काळा आहे का गोरा आहे, बुटका आहे का उंच आहे का, काही नाही बघितलं. मग दिलं ना. मग तुमचं जर वीज बिल शून्य झालंय तर तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला शून्य मदत केली पाहिजे. तुम्ही खेडेकरांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी केली पाहिजे असं मला वाटतं. असं झालंय, परिस्थिती दोन तीन चार मतदारसंघात झाली आहे जिथे महायुतीचेच दोन चिन्ह आलेले आहेत आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न असेल, पण मी सांगते त्यांच्या मागे अनुभव आहे. खेडेकरांनी पाच वर्षे काम केले, माझ्या मंत्रिमंडळात काम केले आणि ते निवडून आलेले माझ्या लढसाठी लकी आहे, कारण ते चौदाला निवडून आले होते. मग मी काय झाले होते? मग ते आता निवडून आले तर मग तुम्हाला काय करायचं? मग तुम्ही मला मदत करणार की नाही? आपल्याला कुणाला विरोधच करायचा नाही, आपल्या कुणाला नाव नाही ठेवायचे, काही नाही करायचं. आपण खरं बघायचं, हे सूर्य आणि हा जयद्रथ बघायचं, हे काय म्हणल्या ताई, खरंय का खरंय, काय आहे समोर, खरंय का खरंय. मी सांगायले की पाच वर्ष मी यांच्याबरोबर जेव्हा मी मंत्री असताना काम केलं तेव्हा या भागाच्या विकासासाठी झटून झटून त्यांनी काम केले. तुम्ही सगळेजण कुठल्याही अफवांना बळी न पडता, कुठल्याही दबावाला बळी पडू नका, काही दबाव बिबाव करू नका. मग कोणी पाडायला उभं असते, कोणी निवडून यायला उभं असते. मी निवडून येणाऱ्याच्याच प्रचाराला येते. मी तुम्हाला विनंती करते आणि क्षमा मागते त्यांची सुद्धा, अजितदादांची, कारण ह्या सभेला मी यावं पण मी निवडलंय, मला वाटतंय, आणि याच्यामध्ये कुठल्याही माझ्या मनामध्ये भेद जात नाही. मी माझ्या सगळ्या राज्यभर फिरणार आहे. शेवटी महायुतीचा उमेदवार आणि काम करणारा उमेदवार, योग्य उमेदवार, प्रेम करणारा, मुंडे साहेबांवर प्रेम करणारा, सदैव तिकडे श्रद्धा बाळगणारा. बा आज गेले पंधरा वर्ष मला वर्षातून तीनदा कधी बाकी भेटतील नाही भेटतील, मुंडे साहेबांची पुण्यतिथी, जयंती आणि दसऱ्याला भेटणार, मी कशामुळे नाही देणार? त्यामुळे तुम्ही सर्वजण, मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, माझा तुम्ही सगळेजण मान ठेवा आणि माझ्या मन विनंतीला मान देऊन शशिकांतजी खेडेकरांना प्रचंड मतांनी येणाऱ्या वीस तारखेला विजयी करा आणि माझ्याबरोबर नागपूरच्या अधिवेशनामध्ये पाठवा. आणि माझ्या सर्व भावांना विनंती, सगळ्यांनी अंग झटकून मन लावून काम करा, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. मी आपल्या सर्वांच्यावर विश्वास ठेवून जात आहे की आपण त्यांना विजयी कराल आणि मी मग आपल्या सगळ्यांची रजा घेत आहे. चिन्ह काय खेडेकरांचं? चिन्ह काय? चिन्ह काय? चिन्ह विसरू नका.
या ठिकाणी आजच्या सभेत.